नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Top 10 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत पुण्यात घर घेण्यासाठी टॉप 5 सर्वोत्तम ठिकाणे. जर तुम्ही पुण्यात स्थायिक होण्याचा विचार करत असाल तर ही माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरेल. नंबर 1, बाणेर आणि बालेवाडी. IT पार्कच्या जवळ असलेला हा परिसर IT प्रोफेशनल्ससाठी उत्तम आहे. येथे मॉडर्न टाउनशिप, शाळा, मॉल्स आणि उत्तम कनेक्टिव्हिटी आहे. नंबर 2, विमाननगर आणि खराडी. येथे IT कंपन्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे या भागात घर घेणे फायदेशीर ठरू शकते. शिवाय पुणे विमानतळ आणि रेल्वे स्टेशन जवळ असल्यामुळे प्रवास सोपा होतो. नंबर 3, कोथरूड. पुण्याच्या पारंपरिक आणि अत्याधुनिक संस्कृतीचा उत्तम मिलाफ म्हणजे कोथरूड. येथे उत्तम शिक्षण संस्था, दवाखाने आणि दैनंदिन गरजांसाठी उत्तम सुविधा उपलब्ध आहेत. नंबर 4, वाकड आणि हिंजवडी. जर तुम्ही IT सेक्टरमध्ये असाल तर हिंजवडीजवळ घर घेणे फायदेशीर ठरेल. वाकड आणि त्याच्या आसपास चांगल्या टाउनशिप्स विकसित होत आहेत, ज्या परवडणाऱ्या आणि सोयीस्कर आहेत. नंबर 5, नांदेड सिटी आणि सिंहगड रोड. निसर्गाच्या सानिध्यात घर हवे असेल तर हा परिसर योग्य आहे. येथील वातावरण आल्हाददायक असून चांगल्या सुविधा आणि प्रशस्त जागा उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, ही होती पुण्यात घर घेण्यासाठी टॉप 5 सर्वोत्तम ठिकाणे. तुम्हाला यापैकी कोणता भाग अधिक आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि Marathi Top 10ला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या रोचक माहितीपूर्ण व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.